तर आत्ता आपण आलो आहोत मराठा बिझनेस फोरमच्या बिझनेस कॉन्क्लेव्ह 2025च्या स्टॉलमध्ये, जिथे ॲडव्होकेट यश घोसाळकर सरांचा स्टॉल आहे, जे लीगल ॲडवायझर आहेत सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टमध्ये आणि त्यांच्या फर्मचं नाव आहे White Collar Legal Company. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की ते कोणत्या कोणत्या प्रकारचे मॅटर्स रिझॉल्व्ह करतात आणि त्यांची पद्धत काय आहे. तर बोलूया त्यांच्याशी. नमस्कार सर.
नमस्ते सर.
आपल्या प्रेक्षकांना आपल्या सर्व्हिसेस बद्दल जरा माहिती द्या.
नमस्ते, मी Advocate Yash Ghosalkar, senior legal advising counsel आहे मी आणि सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट तसंच इंडियातले सगळ्या कोर्ट्समध्ये सर मी प्रॅक्टिस करतो. प्रॅक्टिस करत असताना अनुभव वेगवेगळे येत असतात, पण लागतं ते प्रॉब्लेमला सोल्युशन. ज्याचे ज्याचे आणि जिथे जिथे प्रॉब्लेम आहेत त्या गोष्टींचं सोल्युशन हे माझ्याकडे आहे आणि हे सोल्युशन मी देतो. सोल्युशन दिल्यामुळेच लोकांचा रेफरन्सनी कामं आणि लोकांचं ट्रस्ट हे वाढत गेलं आणि त्या हेतूने कामं माझ्याकडची वाढत गेली. सर, आपण म्हणतो की प्रॅक्टिस करत असताना आणि लोकांना सांगत असताना ती कशी केली पाहिजे, कोणत्या पद्धतीने केली पाहिजे आणि त्यात काय वेगळेपणा असला पाहिजे. तर माझा प्रॅक्टिस करण्याचा वेगळेपणा हाच आहे की समोरच्या माणसाचे पैसे वाचवून 99% मी कोणत्याही क्लायंटला कोर्टात घेऊन जात नाही, कारण कोर्टाच्या बाहेर ती गोष्ट सोडवणं हेच माझी अभ्यास आहे, हेच माझं नॉलेज आहे, हेच माझं स्किल आहे. तर तुम्हाला कोर्टाची पायरी न चढवून देता मी तुमचं जर काम करत देत असेल तर मी तुमचा फेवरेट होणारच ना आणि तुम्ही मला रेफरन्स देणारच नाही. तर अशा असंख्य कामं आपण केलेली आहेत सर. आणि त्याचबरोबर सर, प्रॅक्टिस करत असताना तुमचे 2 रुपये हे वाचलेही पाहिजे. एक बिझनेस पार्ट म्हणून जर आपण विचार केला तर तुमच्याकडून 2 रुपये मिळायला हवेत म्हणून प्रॅक्टिस करणं ही वेगळी आणि तुमचं काम होण्यासाठी मी प्रॅक्टिस करणं आणि मी माझ्या स्किल्स तुमच्यासाठी उपयोगी बनवणं, कारण माणूस हा माणसासाठी आहे हे विसरून कधी चालणार नाही. ज्यांनी ज्यांनी ह्या गॅपला लक्षात घेतलं तो तो पुढे गेला, त्यांनी त्यांनी आपल्या आयुष्यात सक्सेस मिळवलं आणि तुमच्या सगळ्या आशीर्वादाने माझ्याही कामाला भरपूर प्रतिसाद मिळत आहे. भरपूरसे क्लायंट्स माझ्याकडे आहेत, खूप चांगले चांगले आहेत. पण वकिलीमध्ये आम्ही एक पाहतो की आम्ही क्लायंट फोडत नाही, आम्ही क्लायंटच्या प्रोफाईल सांगत नाही, तर त्या हिडनच राहू दे. पण खूप चांगलं काम चालू आहे आणि thank you.
तर हे होते यश घोसाळकर सर. जसं त्यांनी सांगितलं की ते फार जास्ती फीस घेत नाही आणि क्लायंटचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्यासाठी ते काम करतात. तर आपल्यापैकी किंवा आपल्या माहितीतल्या कोणापैकी जर का अशा वकिलाची गरज असेल तर त्यांना नक्की संपर्क करा. आम्ही त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देतोय. तर thank you sir, आपण आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.